नमस्कार मित्रांनो, मी प्रफुल आपलं स्वागत करतो पशुसमाधान या YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, हे जे आपण स्क्रीनवर पाहत आहात Lixine Iu, हे विरबॅक कंपनीचे आहे. हे Lixine Iu आपण पशुमध्ये कोणत्या बिमारीवर आणि कशासाठी उपयोग करतो याचा सविस्तर तुम्हाला माहिती या व्हिडिओमध्ये समोर भेटणार आहे. आणि मित्रांनो, या व्हिडिओला आपण पूर्ण पहा आखरीपर्यंत, तेव्हाच तुम्हाला पूर्ण जानकारी मिळणार आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, व्हिडिओला आपण समोर करण्याआधी जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर तुम्ही या चॅनलला पशुसमाधान या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नको. बेल आयकन दाबल्याने तुम्हाला हे फायदा होणार आहे, जेव्हा पण मी या चॅनलवरती नवीन व्हिडिओ टाकणार त्याची तुम्हाला डायरेक्ट नोटिफिकेशन भेटणार आणि तुम्ही या चॅनलशी जुडून राहणार मित्रांनो. ठीक आहे मित्रांनो, तर चला मित्रांनो, या व्हिडिओला आपण समोर पाहू. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडणार. मित्रांनो, हे जे आपल्याला स्क्रीनवर दिसत आहे हे विरबॅक कंपनीची Lixine Iu आहे. हे वेटनरी यूजमध्ये आहे. चार ग्रॅमचं सस्पेन्शन आहे. हे साठ एम एलमध्ये बनवलं जातं मित्रांनो. ठीक आहे, याच्यामध्ये मित्रांनो कंटेन आहे सेफालेक्सिन इंट्रायुट्राईन पावडर आहे सस्पेन्शनमध्ये. ते आपल्याला पावडर राहतं बॉटलमध्ये, ते आपल्याला डॉयलेट करायचं आहे मित्रांनो. हे आपण बघू शकता, हे असं पावडर आहे आणि हे दोन त्याच्यामध्ये डॉयलेट करायचे दोन डिस्टल वॉटर आहे, ते आपल्याला याच्यामध्ये डायलेट करायचे आहेत. थर्टी थर्टी एम एलचे आहेत, दोन आहेत मित्रांनो. ठीक आहे मित्रांनो, याचा उपयोग म्हणजे आपण कशामध्ये उपयोग करणार आहोत आणि कोणत्या प्रॉब्लेममध्ये आपण गाय म्हैसमध्ये उपयोग करणार आहोत याच्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. मित्रांनो, जेव्हा आपली गाय किंवा म्हैस जार पाळत नाही किंवा जार अटकलं असेल आणि चार पाच दिवस किंवा तीन दिवस राहिलं आणि तो जार सडायला लागला असेल तेव्हा आपण या मेडिसिनचा उपयोग करतो. ते पण आपण गर्भाशयामध्ये सोडतो. पुन्हा मित्रांनो, ज्या गायामध्ये पायोमॅट्रा झालं असेल त्याच्यामध्ये आपण गर्भाशय साफ करायला टाकतो. पुन्हा मित्रांनो याच या मेडिसिनचा उपयोग म्हणजे भरपूर प्रकारे आपण यूज करतो. जसं की वारंवार कोणची गाय रिपीट होत असेल <clears throat> तेव्हा पण आपण याचा उपयोग केला तरी बहुत फायदेशीर राहतं. आणि गर्भाशयामध्ये संसर्ग झाला असेल, वारंवार रिपीट होत असेल आणि ए आय करताना गर्भधान होत नसेल किंवा तिचा वारंवार ब्रीडिंग केल्यानंतर ए आय केल्यानंतर तिचं बच्चा थांबत नसेल, गाभण नाही राहत असेल, त्याच्यामध्ये आपण या Lixine Iuचा वापर करू शकतो मित्रांनो. आणि गर्भाशयामध्ये कोणत्याही प्रकारचे संसर्गजन्य रोग असेल त्याच्यामध्ये पण आपल्याला हे उपयोगमध्ये आपण केलं तर याचा भरपूर उपयोग होतो मित्रांनो. ठीक आहे मित्रांनो, हे मित्रांनो साठ एम एलचं वाईल आहे, हे आपल्याला किती दिवस द्यायचं ते आपण पाहू. मित्रांनो हे साठ एम एलचं वाईल आहे, आपल्याला हे इंट्रा आयु साठ एम एलचं दररोज टाकायचं आहे, जवळपास तीन एक दिवस टाकायचं आहे. त्याच्याने जे पण गर्भाशयामध्ये प्रॉब्लेम असेल ते पूर्णतः दूर होतात आणि गर्भाशय एकदम व्यवस्थितरित्या पूर्ण तंदुरुस्त होतं. आणि जेव्हा पण आपण ए आय करतो गायला किंवा भैंसला तर त्याचा रिझल्ट हंड्रेड पर्सेंट येतं. आणि गर्भाशयामध्ये जे पण जसं पस वगैरे येत राहतं त्याला आपण पायोमॅट्रा म्हणतो, ते पण नाहीशा होऊन जातो मित्रांनो. बहुत चांगलं हे प्रोडक्ट आहे विरबॅक कंपनीचं. ठीक आहे मित्रांनो, आशा करतो तुम्हाला हे व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर माझ्या या YouTube चॅनलला पशुसमाधान या YouTube चॅनलला आपण सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला माझ्या चॅनलवरती भेटत राहणार मित्रांनो. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.